आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
चाळीसगावच्या शिवसृष्टीला पूर्णत्वाचा मुहूर्त मिळेल का? 4 वर्षापासून कामाचे भिजत घोंगडे. चाळीसगाव शहरात छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ भव्यदिव्य असा पूर्णाकृती पुतळा व्हावा अशी गेली अनेक वर्ष शिवप्रेमींची आणि चाळीसगावकरांची मागणी होती. ती मागणी तत्कालीन आमदार उन्मेष पाटील यांच्या प्रयत्नातून पूर्ण झाली असून चाळीसगावकरांच्या मोठ्या जल्लोषात गाजावाजा करून शिवरायांचा भव्य पूर्णाकृती पुतळा चाळीसगाव शहरात आणला गेला. राज्यभर या स्वागत मिरवणुकीचे कौतुक झाले. त्यानंतर पुतळ्याचे भव्य दिव्य असे अनावरण देखील झाले. मात्र याच जागेवर शिवसृष्टी निर्माण करण्याचे देखील नियोजन आहे. शिवरायांच्या पुतळ्याचा चौथा बांधला गेला. त्याचबरोबर शिवसृष्टीचा हॉल एखाद्या किल्ल्याची प्रतिकृती असावी असे बांधकाम देखील पूर्ण झाले. त्यात छत्रपती शिवरायांचे जीवन चरित्रावर आधारित देखावे असलेले तैलचित्र, शिल्पचित्र बसवून इतिहास अभ्यासकांसाठी तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी बालके यांना छत्रपती शिवरायांचा इतिहास चित्रस्वरूपात पाहायला मिळावा, अभ्यासता यावा हा उदार दृष्टिकोन ठेवून आमदार तथा खासदार उन्मेष पाटील यांनी नियोजन केले होते. मात्र या कामाला कुठे खीळ बसली आणि ते काम अद्याप पूर्णत्वास का आले नाही हा प्रश्न आज छत्रपती शिवरायांच्या तिथीनुसार असलेल्या शिवजयंती दिनी अनेक चाळीसगावकरांनी बोलून दाखवला. चाळीसगाव नगरपालिका या शिवसृष्टीच्या कामाकडे लक्ष देईल का, प्राधान्याने हे काम पूर्ण करून घेईल का, हा सवाल या ठिकाणी उपस्थित होत आहे. चाळीसगावच्या मध्यवर्ती ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकात उभ्या असलेल्या या वास्तूला खऱ्या अर्थाने जिवंत स्वरूप द्यायचे असेल तर ही शिवसृष्टी पूर्ण व्हावी ही सर्व शिवप्रेमींची मागणी आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.